जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सातव्या हप्त्यासंदर्भात. तर राज्यभरातील शेतकरी अत्यंत आतुरतेनं फक्त एकाच गोष्टीची वाट पाहत आहेत आणि ती गोष्ट म्हणजेच की नमोचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सध्या तरी फक्त दोनच गोष्टींची आतुरता आहे, ती एक म्हणजेच की पीक विमा जो थकीत बाकी होता आणि दुसरं म्हणजेच की नमोचा सातवा हप्ता. तर या नमोच्या सातव्या हप्त्यासंदर्भातच आपण माहिती पाहणार आहोत की कधी ह्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. अलीकडे तुम्ही एक न्यूज ऐकली असेल की नमोचा हप्ता आता दोन हप्ते मिळणार आहेत आपल्याला, एक सातवा हप्ता आणि एक आठवा हप्ता. आणि या गोष्टीत किती सत्यता आहे मित्रांनो, हा सातवा हप्त्यासोबत आठवा हप्ता मिळणार आहे का किंवा हा सातवा हप्ताच कधी मिळणार आहे, हे सर्व अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण तुम्हाला शेती संबंधित अशा अपडेट आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना पी एम किसान सन्मान निधी योजनेसोबत चालू करण्यात आलेली ही योजना दरवर्षी शेतकऱ्याला सहा हजार रुपये आर्थिक मदत देत असते. दोन दोन हजार रुपयाचे असे तीन समान टप्पे या योजनेअंतर्गत आपल्या खात्यामध्ये जमा होत असतात. पी एमचे सुद्धा आपल्याला असे जमा होत असतात सहा हजार, एकूण आपल्याला बारा हजार रुपये जमा होत असतात. शासन निर्णय मित्रांनो असं सांगतोय की पी एमच्या हप्त्यासोबतच नमोचा हप्तासुद्धा वितरित केला जाणार आहे. मात्र दोन ऑगस्ट रोजी जेव्हा पी एम किसानचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर झाला, मात्र नमोचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर झालेला नाही. शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आस होती की त्याच तारखेला आपला नमोचा हप्तासुद्धा जमा होणार आहे, पण असं काही झालेलं नाही मित्रांनो. सरकारने आपल्याला बुक्का दिलेला आहे, म्हणजेच की चॉकलेट जरी म्हटलं चालेल. आपलं सरकारनं सांगितलं होतं की दोन्ही हप्ते सोबत भेटणार आहेत, परंतु जेव्हापासून ही योजना चालू झाली एका दोनच हप्ते असे असेल मित्रांनो जे पी एम किसान सन्मान निधीसोबत आपल्या खात्यामध्ये जमा झालेले असेल. एक वेळेस असं झालेलं होतं, आपल्याला दोन हप्ते एकखट्टे मिळालेले होते आणि याही वर्षी तसं होणार आहे का असं तर्क देण्यात येत आहे. काही नामांकित यूट्यूब चॅनल्सनं हे सुद्धा सांगितलं की दोन हप्ते सोबत देण्यात येणार आहे. तुम्हाला सांगतो की दोन हप्ते काही आपल्यासोबत मिळणार नाहीत आहेत, कारण की हाच सातवा हप्ता मित्रांनो याला सहा महिने सात महिने पूर्ण होत आहेत तरी पण हा मिळत नाही आहे आणि आठवा हप्ता सुद्धा याच्यासोबत देणार आहे का सरकार? हाच सातवा हप्ता देण्याचा सरकारला जीवार येत आहे, सरकारचा कंटाळा येत आहे, तर सरकार कुठून आठवा हप्ता देणार आहे? एकशे आठ कोटी रुपयाचा निधी या सातव्या हप्त्याअंतर्गत सरकारकडे सापडत नाही आहे, तर या दोन्ही हप्त्याअंतर्गत दोनशे दोनशे सोळा कोटी रुपयाचा निधी कसा काय सापडणार आहे सरकारला? तर या गोष्टीची सत्यता अशी आहे की शक्यतो तुम्हाला सांगतो की दोन हप्ते आपल्याला सोबत मिळणार नाहीत आहेत. जे तुम्हाला सांगत असेल की दोन हप्ते सोबत मिळणार आहेत, दोन हप्ते सोबत मिळणार नाही आहेत. थोडासा हवा आहे, थोडासा आवाजमध्ये थोडासा प्रॉब्लेम येत असेल तुम्हाला, पण थोडं ॲडजस्ट करू शकता. तुम्हाला सांगतो की नमोच्या सातवा हप्ताच मिळणार आहे, तो सुद्धा उशिरा मिळणार आहे. तर आपल्याला सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये नमोचा सातवा हप्ता जाहीर होणार आहे अशी ऑफिशियली आणि पोर्टलद्वारे माहिती सांगण्यात येत आहे.
लक्षात ठेवा, नमोचा सातवा हप्ता आपल्याला ऑफिशियली सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये मिळत आहे. मित्रांनो, हा हप्ता आता गेलेला आहे, म्हणजेच की हा जो महिना आहे तो गेलेला आहे आणि या महिन्यात आता काही आपला हप्ता मिळणार नाही आहे. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात पाच किंवा सहा तारखेच्या आत आपल्याला हप्ता मिळू शकते अशी माहिती समोर येत आहे. काही मंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार योजनेमध्ये थोडी छाननी प्रक्रिया चालू आहे, शेतकऱ्यांना अपात्र पात्रतेच्या कॅटेगरीमध्ये टाकणं चालू आहे, म्हणून आपल्याला या योजनेअंतर्गत जी रक्कम आहे ते लेट मिळत आहे मित्रांनो. म्हणून तुम्हाला सांगतो, या योजनेसाठी ते शेतकरी पात्र आहेत जे पी एम किसानसाठी पात्र आहेत, ज्या शेतकऱ्यांना पी एमचा विसावा हप्ता मिळाला असेल ते शेतकरी नमोसाठी पात्र आहेत आणि त्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता जाहीर होणार आहे. या हप्त्यासाठी तुम्हाला कुठलेही कामं करण्याची गरज नाही, कुठली के वाय सी करण्याची गरज नाही, कुठल्याही प्रकारचा कार्ड काढण्याची गरज नाही, कारण की तुम्हाला पी एमचा हप्ता मिळाला असेल तर नमोचा शंभर टक्के मिळणार आहे. कुठलेही कामं करण्याची गरज नाही आहे, सी एस सी सेंटरवाल्याला फुकाचे पैसे द्यायची गरज नाही आहे. तर मित्रांनो, सातव्या हप्त्यासंदर्भात अपडेट पाहिली, दोन हप्ते समोर मिळणार नाहीत आहेत, एकच हप्ता सातवा मिळणार आहे, तो पण सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज्य सरकारकडे निधी नाही आहे म्हणून दोन हप्ते सोबत मिळू शकत नाहीत. अशा प्रकारची अपडेट त्या नमो नमोच्या हप्त्यासंदर्भात होती. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.